सर्वस्व हा जीवन चरणी ठेवू, दुजी दक्षिण मी तुम्हा काय देऊ, नको दूर लोटू आपल्या मुलासी, कृपाशस्त्र तुमचेच या बाळकासी. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे प्रेरणादायी आणि गोड संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरु माऊली आम्ही तुमचे बाळ आहो. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो की हा माझा तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर भगवंत सांगत असतात की प्रेमळ भक्ता, तुझी फक्त वेळच आहे, ती जर तुझी चांगली असली तर प्रत्येकजण तुझा असेल आणि ती जर तुझी नसेल तर कोणीही तुझे नसतील. म्हणून तू काळजी करू नको, तुझी चांगली वेळ नक्कीच येईल आणि सर्वात उत्तम येईल. फक्त तू आमची भक्ती कर, कारण ज्याला भक्तीमधली शक्ती समजली त्याच्या पाठीमागची सर्व साडेसाती संपली. ही गोष्ट मात्र अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितका वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन आजचा संदेश ऐकावा आणि आत्ताच्या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा तुम्ही आमची गुरु माऊली आहात असं कमेंटमध्ये टाईप करा. जमत नाही आणि जमणार यातच संघर्षाचा खरा विजय असतो. जमत नाही म्हटल्यानंतर शक्य गोष्ट देखील जमत नसते आणि जमणार म्हटल्यानंतर अशक्य गोष्ट देखील जमत जमत जमून जाते. याच पद्धतीने कुठल्याच वेळी नक्कीच तुम्ही नकारात्मक गोष्टी बोलू नका. जितके जास्त तू सकारात्मक राहशील तितकं तुझं जीवन आनंदी होईल, तितकं तू तुझ्या आयुष्यात उंच भरारी घेऊ शकशील. संघर्षाचा काळ किती जरी कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणीच असेल तर नक्कीच मार्ग आपल्याला सापडून जातो आणि तसे व्यक्ती आपल्याला आपल्या जीवनात भगवंतांनी जर प्रत्यक्ष पाठविले असतील तर खरोखर तुमचे यश निश्चिंत आहे. फक्त संयम राखा आणि तुमच्या रागाला कंट्रोल करा. नक्की व्यक्तिमत्व, चेहरा सुंदर असून चालत नसतं, सुंदरता ही तर प्रत्येकाकडे असते, कोणाकडे मनाची तर कोणाकडे शरीराची, पण खरी सुंदरता ते आपलं व्यक्तिमत्व असतं. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुमचं व्यक्तिमत्व जितकं जास्त चांगलं असेल तितके लोक तुमच्याशी प्रामाणिक राहतील आणि सर्वात मोठी गोष्ट भगवंत नेहमी तुमच्या पाठीशी राहतील. हीच सर्वात अमूल्य नक्कीच गोष्ट आहे. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजेच तरच ती टिकत असतात, अन्यथा ती तुटतात, एक मुळापासून तर एक मनापासून. हे देखील खरे. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते, कधी कधी दिव्यातील तेल देखील कमी असते. याच गोष्टी असतात. प्रत्येक वेळी दुसऱ्याला कारणीभूत ठरवण्यापेक्षा आपण कोणती चूक केलेली आहो या गोष्टीची नेहमी तुम्ही जाणीव ठेवा. नक्कीच तुमच्यासाठी हीच चांगली गोष्ट आहे. नक्कीच निसर्गाचा हा नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तसे आपल्या मनामध्ये भगवंतांचे म्हणजेच बाळूमामांचे चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात आणि असेच मामांचे चांगले विचार या संदेशाद्वारे आपण प्रत्येकाला प्राप्त होतील. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, नेहमी तुम्ही मामांचे संदेश ऐका आणि नेहमी आपल्या संदेशाला नक्कीच लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तुझं सोबत असणं तप्त उन्हातल्या सावलीसारखं नक्कीच होतं, असं आपण प्रत्येक आपल्या सोबत असणाऱ्या व्यक्तीला म्हणत असतो. मित्रांनो, माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधी साथ देत नसतो. साथ देत असतात ती फक्त आणि फक्त आपण जोडलेली जवळची माणसं आणि सर्वात चांगली गोष्ट आपण घेतलेले भगवंतांचे नाम. याच गोष्टी माणसाला त्या काळी साथ देते. म्हणून आत्ताच तुम्ही नामस्मरण करा, म्हणजे भाग्यवंत ठराल. माणूस वाईटच नसतो, तर माणसावर येणारी परिस्थितीच वाईट असते. चांगल्या कर्माने ती बदलता येते. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसे प्रत्यक्ष नात्याची असोत वा नसोत, तीच खरी आपली माणसं असतात. ही मात्र गोष्ट पक्की खरे. विचार बदलले की माणसाचा स्वभाव बदलून जातो, स्वभाव बदलला की माणसाची प्रत्येक वाईट सवय बदलून जाते. नक्कीच सवय बदलली की व्यक्तिमत्व बदलते आणि व्यक्तिमत्व बदलले की भवितव्य बदलते. म्हणून आयुष्यात बदल महत्त्वाचा आहे. काळानुसार बदल करा आणि प्रगती तुमची कायम करत चला. आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी काढून टाकायला आपण सुरुवात केली तर आपोआप चांगल्या गोष्टीसाठी आपल्या मनामध्ये जागा सुरू होते. हे अगदी खरे. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळतो तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला समजला तोच जगणे शिकला. दुःखाच्या समुद्रात सुखाची लाट नक्कीच असते, फक्त थोडी वाट आपल्याला पाहायची असते. मनाला फार मोकळे सोडायचे नसते आणि फार आखडूनही ठेवायचे नसते, कारण मन फार मोकळे सोडले तर लोक गैरफायदा घेऊन जातात आणि आखडून ठेवले तर घमंडी आहे असे म्हणत असतात. म्हणून माणसे बघून वेळ पाहून मनाचा उपयोग करायचा, म्हणजे आपल्याला त्रास किंवा पश्चाताप करण्याची कधीच वेळ येणार नाही. प्रेमळ भक्तांनो, जो प्रत्यक्ष आपले मन सकारात्मक ठेवत असतो तेच पुढे जातो, कारण मन हे खूप वाईट असतं. नको नको त्या विचारांनी ग्रासतं. विचार थांबवणे आपल्या हातात नसतं, त्याला जिंकणाऱ्या पुढे यश प्रत्यक्ष उभं टाकत असतं. म्हणजे नकारात्मक गोष्टींचा तुम्ही अंत करा आणि सकारात्मक गोष्टींचा प्रत्यक्ष तुम्ही प्रारंभ करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. समस्या तर प्रत्येकाला आहेत, आपण त्यात गुंतून जाणे किंवा परिस्थितीवर मात करून त्याहून बाहेर पडणे हे आपल्यावर अवलंबून असते. म्हणून तुम्ही प्रत्येक संकटांचा सामना करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. हे गोष्ट मात्र खरी आहे. आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीचे असतात. म्हणून तुम्हाला जी व्यक्ती, जी लोक प्रत्येकाला खाली खेचत असते, तुम्ही त्यांचा विचार करणं सोडा, हेच तुमच्यासाठी अगदी चांगली गोष्ट आहे. जी व्यक्ती मनापासून तुमची आहे तिला ओळखायला शिका, कारण खोटेपणाचा आव आणून स्वतःची गरज भागवणारे आयुष्यात खूप भेटून जातील. हे देखील नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, कितीही जास्त दुःख असू दे, तू दुःखामध्येही आनंदी राहा. कितीही जास्त जीवनामध्ये प्रत्यक्ष जर तुला संकटे आली तरी घाबरू नको, नेहमी आमची भक्ती कर. कारण जो भक्ती मार्गाला लागला त्याचे कल्याण परमेश्वर नक्कीच करत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला परमेश्वरांची भक्ती ही अगदी निस्वार्थ मनाने करायची आहे. जो निस्वार्थ मनाने करील मामांची भक्ती, मामा नक्कीच त्यांच्या पाठीशी असतात. हे देखील खरे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा संदेश नक्कीच ऐका. आपलं आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबत हवी. लक्षात घ्या, हेच तुमच्यासाठी अगदी उत्तम आणि सर्वोत्कृष्ट गोष्ट आहे. प्रत्येक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण तीच असते श्री सद्गुरू कृपा. मित्रांनो, आपण प्रत्येकाला आपण जे दिवस काढलेले आहोत त्या प्रत्येक दिवसांची प्रत्यक्ष आपल्याला आठवण ठेवायची आहे आणि भान नक्कीच आपल्याला ठेवायचं आहे. कारण लक्षात घ्या, जो भगवंत देऊ शकतो तो घेऊ शकतो, हे प्रत्यक्ष आपल्याला समजून घ्यायचं आहे. माणसाने किती प्रयत्न केला तरी जीवनामध्ये तो प्रत्यक्ष तेव्हाच पुढे जाऊ शकतो जेव्हा तो भगवंतांच्या नामात जास्त राहत असतो, तेव्हाच तो जास्त पुढे जातो. नक्की स्वतःला मोठे व्हायचेच असेल तर इतरांच्या मोठेपणाचा तुम्ही स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना त्यांची प्रगती कायम भगवंत होऊ देत असतो. त्यांची प्रगती कधीच भगवंत थांबवत नसतात. बोलून दाखवायचं नसते, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसा वागतोय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकत असतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. हीच खरी सत्य परिस्थिती आहे. मित्रांनो, नक्कीच जीवनामध्ये किती जास्त जर तुम्हाला वाटले की आता आपले जीवन आपण संपवून टाकावे तर खरोखर हाच सर्वात मोठा पाप आहे. म्हणून लक्षात घ्या, आपले जीवन शिल्लक आहे याचा अर्थ परमेश्वराने आपल्यासाठी एक काहीतरी उत्तम योजना बनवून ठेवली आहे.
ही एक अशा तुमच्या मनामध्ये जागी करा आणि खरोखर वेळ आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टी मिळून जातील. तुम्ही संयम मात्र नक्कीच ठेवा. भगवपण नक्कीच भगवंत पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो, मला असंख्य भावना देतो, भावनांसोबत वेदना देतो, कोणासोबत तर कुणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते या जन्मी अपूर्णच ठेवून टाकतो. माणसांसारखा तोही भावनांसोबत खेळत असतो, पण यामध्ये असते आपले प्रारब्ध. आपण मागील जन्मामध्ये जेही कर्म केलेले असते त्या कर्मांचे भोग आपल्याला याही जन्मी भोगावे लागतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की मागील जन्माचे आपण केलेले वाईट कर्म आपल्याला संपवून टाकावे, तर खरोखर तुम्हाला भगवंतांच्या भक्तीत राहावे लागतील. नक्कीच हे गुरुमाऊली तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख एका क्षणात संपवून टाकतील. जे घडले नक्कीच जे घडेल ते सहन करायचे असतं. बदलत्या जगासोबत बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती जरी नसलं तरी कुठंतरी थांबायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचे असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी प्रत्येकाला हसवायचं असतं. पंखामध्ये बल आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झोप नक्की झेपावूनही धरतीला कधीच विसरायचं नसतं. मरणानं समोर नक्कीच येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलास रे असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानात जायचं असतं. आयुष्य असं जगायचं असतं, म्हणजे जीवन कसं आहे हे आपल्याला समजून जाईल. कुणीतरी मला विचारलं, सुख म्हणजे काय रे? मी म्हणालो, कुडकुडत्या थंडीत गारटलेल्या पायांना फाटक्या गोदडीत आत ओढल्यानंतर मिळालेली ऊब म्हणजे सुख. सोसाट्याचा पाऊस वारा नक्की वाऱ्यात माळावरच्या नक्की पडायला आलेल्या झोपडीनं दिलेला आधार म्हणजे सुख. सपाटून लागलेल्या भुकेवेळी अनपेक्षितपणे हातावरचे मिळालेली कोरभरच चटणी भाकर म्हणजे सुख. त्या नक्की तहानेनं कासावीत जीवाला बाटलीच्या तळाशी गेलेला एक घोट म्हणजे जीवनामधलं सुख. हेच असतं सुख. प्रत्येक बारीक बारीक गोष्टीमध्येच भरपूर जास्त सुख असतं, याची आपण जाणीव ठेवावी आणि नेहमी जीवनामध्ये आनंदाने जीवन जगावं, हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. काही माणसांच्या डोळ्यात लहान सहान कारणामुळे पाणी येतं, ती माणसं कमकुवत कधीच नसतात. त्यांचं मन मात्र प्रेमळ असल्याने अशी माणसं लगेच हळवी होतात. अशी माणसं तुम्हाला जर कधी वेदना देतील तेव्हा त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त तुमच्यावर असलेले अमाप प्रेम हाच असेल. नक्कीच हे तुम्हाला नेहमी कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच आपल्याला जीवनामध्ये काही प्राप्त करायचंच असेल तर आपण चांगले कर्म करून भगवंतांना प्राप्त प्रत्यक्ष आपल्याला करायचं असतं, हे नक्कीच आपल्या लक्षात ठेवायचे. माणूस हा अडचणीमुळे कधीच हारत नसतो, तर तो त्यावेळी हारत असतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याची प्रत्यक्ष साथ सोडतात. शेवटच्या घावात दगड प्रत्यक्ष तुटून जातो. याचा अर्थ असा होत नसतो की आधीचे घाव नक्की महत्त्वाचे नव्हते. यश मिळवण्यासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न महत्त्वाचा असतो. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येक प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला सर्वात चांगले फळ भगवंत देऊन टाकतील. गवत उगवण्यास एक पावसाची सर खूप होते, पण वटवृक्ष उगवण्यासाठी खूप उशीर लागतो. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकून जाते, परंतु वड उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष जगून जातो. तसे चांगले विचार आणि चांगले माणसं समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर विसरता येत नसते. हेच खरे आहे. जे दुसऱ्यांच्या अनुभवावरून शिकत असतात ते खरे शहाणे, जे स्वतःच्या अनुभवावरून शिकत असतात ते दीड शहाणे, आणि जे कोणाच्याच अनुभवावरून शिकत नाहीत ते पेडगावचे शहाणे असतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, देवा सकट सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य प्रयत्नात असते. म्हणून लक्षात घ्या, प्रयत्न हे रत्न भगवंतांपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा, भगवंत तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना सर्वात चांगल्या नक्कीच गोष्टी मिळवून देतील. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागचे सारे आठवून कधीच रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचं असतं. शिल्लक संकटांना घाबरायचं नसतं, एक ठेच जरी लागली तर थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने पुढे पुढे चालत राहायचं असतं. कर्तृत्ववान माणूस घडतो हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं असतं. आयुष्यात काही प्रवास हे एकट्यानेच करावे लागतात, आपल्यासोबत कोणीच नसते. फक्त आणि फक्त त्यावेळी आपण केलेले आपले कर्मच आपल्यासोबत त्यावेळी नक्कीच असतात. नाते कधीच संपत नाही. बोलण्यातून संपले तर डोळ्यात राहते, डोळ्यातून संपले तर ते मनामध्ये राहते. मनातून कितीही काढून टाकण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते कायम अंतर्करणात नक्कीच प्रत्यक्ष अंतर्करणात प्रत्यक्ष राहत असते, हे मात्र खरे. प्रेमळ भक्तांनो, हा संदेश तुम्ही इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच हा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही शेअर करा आणि लक्षात घ्या, प्रत्येक वेळी तुमच्या मनाला ज्या गोष्टी योग्य वाटतील त्याच गोष्टी तुम्ही करा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. जय श्रीराम, जय बजरंगबली. नक्कीच हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी भगवंतांचे संदेश प्राप्त होतील.